Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया पोह्याचे पापड. खूप छान खुसखुशीत तयार होतात आणि रायगड स्पेशालिटी आहे. हे पापड बनवताना कुठल्याही प्रकारचं तेलाचा वापर केलेला नाही आहे, जेणेकरून आपले जे पापड आहेत ते वर्षभर वास न येता अगदी व्यवस्थित राहतात. तर त्यासाठी मी इथं पोहे स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर हलकेसे कढईमध्ये भाजून घ्यायचे, त्याचा कलर न बदलू देता फक्त दोन ते तीन मिनिटासाठी हलकंसं गरम केलेल्या कढईमध्ये पोहे परतून घ्यायचे. हे बघा, हे आधीचे भाजलेले पोहे आहेत. मी असे परातीमध्ये गार करण्यासाठी ठेवलेत. पूर्ण पोहे भाजून झाले होते. एक किलोचं प्रमाण घेतलेलं आहे मी इथं. त्यानंतर पोहे पूर्ण गार होऊ द्यायचे आणि मिक्सरचं मोठं भांड्यामध्ये घालून त्याला फिरवून घ्यायचं. चांगले बारीक याची पावडर तयार करून घ्यायची, पीठ तयार करून घ्यायचं. पोहे भाजल्यामुळे त्यातले जे मॉइश्चर आहे ते पूर्ण निघून जातं आणि लगेचच पोहे हे बारीक होतात मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, फिरून घेतलं मी. त्यानंतर गाळून घ्यायचं, म्हणजे जर कुठे कण वगैरे राहिले असेल तर आपले पापड फाटायला नको, त्यामुळं लगेच गाळून घेत आहे. कांदे पोह्यासाठी आपण जे पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. हे अगदी पातळ आपण चिवड्यासाठी वापरतो ते नाही वापरायचे. आणि अशा प्रकारे थोडं जे जाडसर राहिलं ते परत मी फिरवून घेतलं आणि पूर्ण पीठ तयार करून घेतलंय. यामध्ये मसाले वगैरे मिक्स करायच्या आधी एक वाटी पीठ काढून ठेवलं, जर कधी आपल्याला खरट वगैरे लागलं तर आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. त्यानंतर यामध्ये मी पापडखार घातला आहे. अडीच चमचे पापडखार वापरला आहे. पापडखारामुळे पापड खूप छान खुसखुशीत होतात. त्यानंतर जिरा पावडर घातली आहे. हलकेसे जिरं भाजून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं आहे. ते पण अडीच ते तीन चमचे वापरायचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मिक्स करून घेते व्यवस्थित. आपल्या चॅनलवर याआधी खूप वेगवेगळ्या प्रकारचे पापडचे रेसिपी अपलोड केले आहेत. तांदूळाचे, उडदाचे किंवा कुरडया वगैरे सर्व रेसिपी अपलोड केले आहेत, तुम्ही नक्की विजिट करा. त्यानंतर मी यामध्ये तिखट घातलं आहे एक चमच्याभर आणि परत एकदा मिक्स करून घेतलं. आपलं हे जे पापडाचं प्रीमिक्स आहे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तयार करून ठेवून तुम्ही आठ ते दहा दिवस अगदी केव्हाही याचे पापड तयार करू शकता, अजिबात हे खराब होत नाही. त्यानंतर मी एक वाटीभर एक कणिक काढून घेतली आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये घातली आहे. आपल्याला एका वेळी जेवढे पापड लाटता येतात तेवढंच कणिक आधी तयार करून घ्यायचं. तर कणिक तयार करताना याला कसल्याही प्रकारचं शिजवायची वगैरे गरज नाही किंवा किशिंगून हाटायची गरज नाही आहे. जेवढं पीठ घेतलं होतं मी दोन वाट्या, त्याच्या दुप्पट पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळलेलं पाणी या पिठामध्ये घालायचं.
हे बघा, आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यावर अर्धा तासासाठी झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे आपलं हे जे पीठ आहे पोह्याचं हे पापड करण्यासाठी तयार होतं. या पिठाला शिजवण्याची वगैरे अजिबात गरज नाही आहे, त्यामुळे हे पापड अगदी सहज आणि पटकन तयार होतात. हे बघा, झाकण ठेवलं मी आणि याला अर्धा तास असंच वाफ बसू द्यायची व्यवस्थित. आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर उघडते तर अजूनही पीठ कोमटसर होतं. मिक्स करून घेतलं हलकंसं आणि त्यानंतर एका प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये हे पीठ काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याला मळता येईल व्यवस्थित. तुम्ही जर पापडच्या मशीननी हे जर पापड करत असाल तर थोडंसं पाणी जास्त वापरायचं, म्हणजे पीठ छान सैलसर होईल आणि त्या मशीनमधनं सुद्धा व्यवस्थित हे पापड तयार होतात. कॅरीबॅगमध्ये घालून घेतल्यानंतर अशा प्रकारे मळून घ्यायचे चांगले तीन चार मिनिटासाठी, म्हणजे आपलं जी कणिक आहे ती छान एकजीव होते आणि आपण जेव्हा पापड करतो त्यावेळेस ते खूप छान तयार होतात. हे बघा, मळून झालं होतं. हलकासा पाण्याचा हात लावायचा आणि अशा प्रकारे याच्या मी लाट्या तयार करून घेतल्या. लाट्या तयार केल्यानंतर त्यासुद्धा झाकूनच ठेवायच्या, म्हणजे हलकंसं कोमटसर असतानाच लाटून झालं पाहिजे. और मी हाताला हलकंसं पाण्याचा हात लावला, तेलाचा वापर कुठेही करायचा नाही, तेल तूप काहीच वापरायची गरज नाही. याला पाण्याचा हात लावला, लाट्या तयार करून घेतल्या आणि उरलेली जी कणिक आहे ती परत कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून झाकून ठेवायची. आता आपल्याला ज्या लाट्या तयार आहेत त्यामध्ये मी आधी तुम्हाला ड्राय पीठ वापरून तयार करून दाखवते. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ते लाटी मी कणिकमध्ये बुडवून घेतली आणि त्याला व्यवस्थित वरून थोडंसं पीठ लावलं आणि आपण पुरी लाटतो त्याप्रमाणे हलक्या हाताने लाटून घ्यायचे. खूप छान पातळसर असे पापड तयार होतात हे. हे बघा, लगेचच तयार झाला. एकदम पातळ असे पापड लाटून घ्यायचे आणि त्यानंतर मी तो पापड साईडला ठेवला. त्यानंतर अशा प्रकारे एक कॅरी बॅग घेतली, कॅरी बॅगवर लाटी ठेवली आणि त्यानंतर आपण अशा प्रकारे प्लेटने हलकंसं प्रेस केल्यानंतर अर्धा अर्धी पापड लाटून तयार होतो. त्यानंतर उरलेल्या पापडवर थोडंसं लाटणं फिरवून घेतलं की आपला पापड तयार होतो. हे बघा, आणि कॅरी बॅगला सुद्धा मी कशाही प्रकारचं पाणी किंवा तेलाचा हात काहीच लावलेला नाही आहे. ड्राय कॅरी बॅग वापरली आहे, तरीसुद्धा हे पापड या कॅरी बॅगमधून व्यवस्थित वेगळे होतात आणि मस्त असे पापड हे तयार होतात. हे बघा, लाटून झाला आहे, काढून घेतला.
आणि आता तिसरी पद्धत करून दाखवते. तुमच्याकडे जर असं पापड तयार करायचं मशीन असेल तर त्याने अगदी सहज पटकन पापड तयार होतात. त्यावर कॅरीबॅग घेतली, लाटी ठेवली आणि हाताने हलकंसं प्रेस करून घेतला आणि त्यानंतर मशीननी प्रेस करून घ्यायचा. दोन ते तीन सेकंदातच हा पापड पूर्णपणे तयार होऊन जातो. हे बघा किती लवकर तयार झाला आहे. बस अशा प्रकारे तयार केलेले पापड मी इथं सुपावर काढून घेतले आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये एक कपडा टाकला आणि त्यावर उन्हामध्ये वाळून घेते. तुम्ही फॅनच्या हवेतसुद्धा हे पापड शिक सुकवू शकता. दोन दिवस फॅनच्या हवेत सुकवायचे आणि त्यानंतर हलकेसे उन्हाला लावून घ्यायचे, म्हणजे वर्षभर टिकतात आणि मस्त असे आपले पापड तयार झालेले आहेत. तेल गरम करून घेतलं, तुम्हाला तळून दाखवते. एकदम छान खुसखुशीत हे पापड तयार होतात. ही या पापडाची जी चव आहे ती एक नंबर असते. अगदी तांदूळ गव्हाच्या पापडाला सुद्धा मागे टाकेल एवढे छान खुसखुशीत हे पापड तयार होतात. नक्की बनवून बघा, सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर thank you so much. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये.